मागच्या वर्षभरापासून महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात चर्चेत असलेलं नाव म्हणजे मनोज जरांगे पाटील. सध्या चर्चा होते त्यांच्या वक्तव्याची. ते वक्तव्य म्हणजे विधानसभेला 288 मतदारसंघात उमेदवार देणार. पाहूयात या चर्चेतल्या विषयावर सविस्तर माहिती. नमस्कार, मी रामेश्वर जामगे आणि तुम्ही पाहत आहात Vishay charchetla. Maratha समाजाच्या विविध मागण्यांसाठी जालना जिल्ह्यातील अंतरवली सराटी या गावामध्ये ऑगस्ट 2023 मध्ये मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाला सुरुवात केली. उपोषण शांततेत चालू होतं, पण काही दिवस उलटल्यानंतर 1 सप्टेंबर 2023 रोजी शांततेत चालू असलेल्या उपोषणावर लाठीचार्ज करण्यात आला. त्या लाठीचार्जचे भीषण परिणाम महाराष्ट्रभरातील मराठा समाजावर झाले. महाराष्ट्रातील मराठा समाज एकवटला आणि अंतरवलीच्या दिशेने जाऊ लागला आणि तेव्हापासून मराठा आरक्षण लढ्याच्या या आंदोलनाला एक वेगळं वळण मिळालं. महाराष्ट्रभर उपोषण आंदोलन, रास्ता रोको वेगवेगळ्या माध्यमातून मराठा समाज सरकारला विरोध करताना दिसत होता. त्याची दखलही सरकारने घेतली. मराठा आंदोलकांकडून वेळ घेतला, आश्वासन दिली, पण मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी पूर्ण करण्यासाठी सरकार कमी पडलं. त्यानंतर मनोज जरांगे यांनी अनेक उपोषणं केली, महाराष्ट्रभर दौरे चालू केले आणि पुन्हा एकदा शेवटचं उपोषण मनोज जरांगे पाटील यांनी 2024च्या जुलै महिन्यामध्ये चालू केलं. पण या उपोषणाकडे सरकारने कानाडोळा केलेला दिसत होता. ही बाब जरांगे पाटलांच्या लक्षात आली आणि जरांगे पाटलांनी ते उपोषण स्वतःहून स्थगित केलं. त्याच उपोषण मंचावरून त्यांनी एक घोषणा केली. ती घोषणा म्हणजे विधानसभेला 288 मतदारसंघामध्ये उमेदवार उभे करणार. मागच्या झालेला लोकसभा निवडणुकीचा निकाल पाहायला गेला तर लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टर हा महत्त्वाचा ठरलेला दिसत होता. सत्तेत असलेल्या भारतीय जनता पार्टीला आणि NDAला महाराष्ट्रामध्ये खूप मोठा फटका बसला. भारतीय जनता पार्टीसोबतच NDAच्या मित्र पक्षांना याची झळ सोसावी लागली. हा लागलेला फटका पाहून भाजप आणि सत्ताधारी पक्ष आरक्षणाचा निर्णय घेतील, मराठा समाजाच्या मागण्या मान्य करतील आणि मराठ्यांची जी मागणी OBC मधून आरक्षणाची आहे ते पूर्ण करतील असे चित्र दिसत होतं. पण कालांतराने हे चित्र बदलताना दिसलं, कारण सध्या तरी सत्ताधारी पक्ष या आंदोलनाकडे कानाडोळा करताना दिसत आहे. पण आता जरांगे पाटलांनी पवित्रा घेतलाय की 288 मतदारसंघात उमेदवार उभे करणार. पण महाराष्ट्रातील विधानसभा मतदारसंघाची रचना पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये एकूण 288 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्या 288 विधानसभा मतदारसंघांपैकी 54 मतदारसंघ हे आरक्षित आहेत. त्यामध्ये 29 मतदारसंघ हे SC प्रवर्गासाठी, तर 25 मतदारसंघ हे ST प्रवर्गासाठी आरक्षित आहेत. त्यामुळे 288 मतदारसंघाचा आकडा हे जरांगे पाटील कोणत्या धोरणाखाली देत आहेत हे समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून जरांगे पाटील बोलत असताना वेळोवेळी त्यांच्या वक्तव्यामध्ये ते एक मुद्दा महत्त्वाचा स्पष्ट करतात की आम्ही 12 बलुतेदार आणि 18 पगड जातीतील सर्वसामान्य लोकांना उमेदवारी देणार आणि त्यांना आम्ही निवडून आणणार. मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन जरी मराठा समाजासाठी असलं तरी त्यांना वेळोवेळी धनगर समाजाला ST मध्ये समावेश करून घेणे, मुस्लिम समाजाला आरक्षण देणे, त्यानंतर दलित बांधवांचे जे प्रश्न असतील त्या संदर्भातही त्यांनी वेळोवेळी त्याविषयी व्यक्त केले आहे. आणि दुसरी गोष्ट पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटील यांच्या सभा असतील, सभा दौरे असतील किंवा त्यांच्या रॅली असतील, यामध्ये प्रकर्षाने दलित आणि मुस्लिम समाजाने मनोज जरांगे पाटील यांचे स्वागत केलेले आहे. वेळोवेळी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला त्यांनी समर्थन दिलेलं आहे. त्यामुळे जर मनोज जरांगे पाटील यांनी 288 मतदारसंघामध्ये उमेदवार दिले तर दलित बांधव आणि मुस्लिम बांधव मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत येतील असे चित्र सध्या तरी दिसत आहे. मनोज जरांगे पाटील यांचा अजेंडा हा 288 मतदारसंघामध्ये मराठा उमेदवार देणे हा नसून मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या जातीचा, वेगवेगळ्या समाजातला प्रत्येक घटकाला न्याय देणारा उमेदवार देण्याचं वक्तव्य मनोज जरांगे पाटील करत असल्याचं त्यांच्या सध्याच्या वक्तव्यामधून तरी दिसत आहे. त्यामुळे 54 राखीव मतदारसंघामध्ये आरक्षित प्रवर्गातील उमेदवार हा जरांगे पाटील पुरस्कार उमेदवार असेल हे चित्र स्पष्ट झालंय. आणि इतर मतदारसंघात त्या मतदारसंघातील संख्याबळावरून, उमेदवार पात्रतेवरून सर्व जाती धर्मातील उमेदवार देण्याची चिन्ह दिसत आहे. पण यामुळे सत्ताधारी पक्षाची डोकेदुखी वाढलेली पाहायला मिळते. जर दलित, मराठा, मुस्लिम मत एकत्र आले तर जरांगे पाटील यांचं सरकार यायला वेळ लागणार नाही अशी ही चर्चा राजकीय वर्तुळात आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये रंगताना दिसत आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? जरांगे पाटील कोणाला देतील उमेदवारी आणि कोणत्या मतदारसंघातून कोण असेल जरांगे पाटील पुरस्कृत उमेदवार, याविषयी आम्हाला कमेंट करून सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Vishay charchetla यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या नजरेमध्ये एखादा विषय चर्चेतला असेल तर तो आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.